प्रश्न? हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस सर्व यांच्याकडे गेलेला आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अठ्ठेचाळीस झाला ज्या ती जागा त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा करायची नाही काय प्रश्न अठ्ठेचाळीस पैकी जवळ जवळ सगळ्या जागांचा ते पण झालेला आहे काही ठिकाणी चर्चा नाही पक्षाकडे हा मतदार हे स्पष्ट आहे तसं सातारा मतदार सातारा मतदारसभेमध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं काल माझी चर्चा झाली ही माझी झाली ती पण शेवटी आम्ही त्यानंतर

आमच्या त्या भेटीमुळे काही श्रद्धेला काही उदाहरण आलेलं आहे तुला काही अर्थ नाही त्यामुळे जे काही आता बद्दल विचार ते तुम्ही पवार साहेब बाबासाहेब तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला स्वप्न दिली प्रश्न आहे का विषयचा निर्णय घ्यायचा काही ठिकाणी झाले की ते आपल्याला काही इतर पर्याय सांगतो काँग्रेस लढावली असं तर काही आलेला नाही त्यावेळेला विचार करता येईल मला या ठिकाणी राष्ट्रीय नको बाबा पुढे नको बाबा राष्ट्रवादीमधून शशिकांत शिंदेचं नाव समोर येत नाही कारण त्यांची उमेदवारी फायनल व्हायची होण्याची चिन्ह आहे आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे राष्ट्रीय उमेदवार आहे बघा हा निर्णय राष्ट्रवादीने घ्यायचा तो दोन निर्णय घेतली तिथल्या बागाने फक्त करून पुढे निर्णय काँग्रेसचा जर मतदारसंघ सोडला त्याचा प्रस्ताव तुम्ही तयार आहे त्यातून उमेदवार तुम्ही जर खर्च आहे तसं काही झालेलं आल्यानंतर आम्ही लढा नका आल्यानंतर त्यावेळेला तर माझी एक चांगली अशाच ताज्या अपडेट अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा